नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच छत्रपती संभाजीनगर विभागाची लेखा व कोषागार विभागाची जी काही जाहिरात आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातीविषयी आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तसं तर बरं, आपण याआधीसुद्धा जे काही नागपूर असेल किंवा पुणे वगैरे जे काही लेखा व कोषागार या पदाविषयी जे काही जाहिराती आलेल्या होत्या त्याविषयी आपण डिटेल त्याच्यामध्ये सगळा फॉर्मॅट जो आहे तो काय असतो तो आपण बघितलेला आहे. एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला या जाहिरातीविषयी सांगणार आहे, लक्षात घ्या. संचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग या विभागाची जी काही जाहिरात आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये बघा, अर्ज करण्याची जी काही तारीख वगैरे आहे ते आपण थोडंसं बघणार आहोत. पदाचं नाव काय आहे? कनिष्ठ लेखापाल हे या पदाचं नाव तुम्हाला लक्षात घ्या. कनिष्ठ लेखापाल पदाची ही जाहिरात आहे ही. ओके, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला जी काही वेतन श्रेणी आहे ती एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे वेतन श्रेणी आहे आणि एकूण बेचाळीस पदं जी आहेत ती या माध्यमातून भरली जाणार आहेत. म्हणजे आता या वेगवेगळ्या ज्या काही विभाग आहेत त्या वेगवेगळ्या विभागांच्या ह्या जागा आहेत. जवळपास जर आपण बघितलं तर एक तीनशे ते चारशे जागा ज्या आहेत ते या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या विभागीय विभागानुसार ह्या जागा येत आहेत, त्यामुळे कमी वाटत आहेत, लक्षात घ्या. ऐंशी जागा आहेत, बहात्तर जागा आहेत, पंचेचाळीस जागा आहेत. एकत्रित जर आपण केल्या तर तीनशे चारशे पदासाठीची ही जाहिरात आहे, त्यासाठी याच्याकडे दुर्लक्ष करू नका. बऱ्याच विद्यार्थी जे आहेत याकडे लक्ष देत नाहीत, मात्र फॉर्म भरा. तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम या परीक्षेसाठी त्या ठिकाणी असणार आहे. ओके, मग आता इथली जी काही ऑनलाईन अर्ज जे आहे ते तुम्ही कधी करू शकता, कधीपासून करू शकता, तर अठरा एक दोन हजार पंचवीस पासून सोळा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. म्हणजे अठरा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करू शकता, हे अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं जे काही शुल्क आहे ती भरण्याची तारीख सुद्धा सोळा दोन दोन हजार पंचवीसच आहे, लक्षात घ्या. परीक्षेचा दिनांक आणि कालावधी वगैरे जो आहे तो त्यांच्या संकेतस्थळावर नंतर उपलब्ध करून दिला जाईल. त्यानंतर बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं म्हणजे आरक्षणानुसार ही पदं जी आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. याची पी डी एफ वगैरे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. आता काही बाबी ज्या आहेत त्या तुम्हाला इथे लक्षात घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे सुरुवातीला, तर प्रोफाईल निर्मिती करावी लागणार आहे, अर्ज भरावा लागणार आहे आणि त्यानंतर शुल्क वगैरे भरावं लागणार आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय आहे, तर याचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथे लक्षात घ्यायचे आहेत की नेमके काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत. तर बघा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता लागणार आहे, त्याचबरोबर वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक आहारता इत्यादीचे जे काही पुरावे आहेत ते लागणार आहेत. टंकलेखन, ओके, टंकलेखन आणि M S C I T वगैरे तुम्हाला या परीक्षेसाठी लागणार आहे. म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला इथं आवश्यक आहे. थर्टी असेल तरी चालतं किंवा फोर्टी असेल तरी चालतं. मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी पाहिजे, दोन्हीपैकी एक असेल तर चालतं, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात. इतर काही डॉक्युमेंट आहेत. बघा, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल आणि तुमचा परीक्षा शुल्क जो आहे तो एक हजार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी तो नऊशे रुपये इतका हा परीक्षा शुल्क आपल्याला सांगता येतो. त्यानंतर बघा, परीक्षा जर आपण बघितलं तर स्वरूप काय आहे किंवा नेमकं याच्यामध्ये कशा कशावर प्रश्न जे आहेत ते तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर लक्षात घ्यायचं आहे, मराठी असेल तुम्हाला याच्यामध्ये, मराठी असेल किती पंचवीस प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणजेच मराठीला एकूण गुण किती आहेत पन्नास गुणांसाठी मराठी हा विषय असेल. इंग्रजी हा विषय लक्षात घ्या, पंचवीस प्रश्न दोन गुण म्हणजेच पन्नास गुण जे आहेत पन्नास गुणांसाठी इंग्रजी व्याकरण असेल. सामान्य ज्ञानचे सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असतील. यस, त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे, शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची ही तुमची परीक्षा असेल. आणि ह्या ह्या सगळ्यांचा अभ्यास जो आहे तो तुम्ही वर्षभरामध्ये करत आलेला आहात, त्यामुळं व्यवस्थितरित्या तुमचा जो काही ही एक्झाम आहे ती निघू शकते, क्लिअर होऊ शकते, लक्षात घ्या. वेळ काय असणार आहे यासाठी तुम्हाला दोन तास वेळ असणार आहे, दोन तास आणि शंभर प्रश्न जे आहेत ते तुम्हाला यामध्ये सोडवायचे असतील. दोन तासात शंभर प्रश्न असतील. ठीक आहे, तर ऑनलाईन जी काही परीक्षा आहे ती तुमची घेण्यात येणार आहे. ठीक आहे, बघा, जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे या पदासाठी एकूण दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर हा एक भाग याच्यामधला महत्त्वाचा होता, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीनं सी बी टी जी काही पद्धत आहे त्या पद्धतीनुसार त्या ठिकाणी होणार आहे. मग याच्यामध्ये अभ्यासक्रम जर आपण बघितला तर साधा सिंपल अभ्यासक्रम आहे. मराठी व्याकरणाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर सर्वसामान्य शब्दसंग्रह असतील, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, उतार्यावरील काही प्रश्न तुम्हाला याच्या ठिकाणी याच्यामध्ये विचारले जातील. मग कॉमन हो व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, grammar, use of idioms, phrases वगैरे अशा स्वरूपाची इंग्रजीचं सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. मग आता बाकी सामान्य ज्ञानामध्ये तेच आहे की म्हणजे राज्यघटना, त्याचप्रमाणे जे काही आपली स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे आहेत यावर प्रश्न असतील तुम्हाला. आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये सुद्धा तुम्हाला जर आपण बघितलं जे काही वृत्तपत्र असतील किंवा जे काही स्वातंत्र्याच्या चळवळी वगैरे असतील, सुधारक वगैरे असतील यावर प्रश्न असतील. भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोलावर जर आपण बघितलं, प्राकृतिक भूगोल आहे किंवा पर्जन्य, तापमान, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे वगैरे याच्यावर प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. लोकसंख्या वगैरे याच्यावर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. पर्यावरणाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर पर्यावरण हा एक घटक आहे.
म्हणजेच वनसंधारण वगैरे आहे, प्रदूषण वगैरे असेल या बाबीवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. राष्ट्रीय आपत्ती वगैरे या बाबीवर तुम्हाला, पर्यावरणीय आपत्ती या बाबीवर प्रश्न आलेले आहेत किंवा जागतिक पातळीवर पर्यावरणाशी संबंधित काम करणाऱ्या ज्या काही संघटना वगैरे आहेत यावर प्रश्न तुम्हाला यामध्ये विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, मानवी विकास व पर्यावरण, पर्यावरणपूरक विकास वगैरे या बाबी तुम्हाला याच्यात करायच्या आहेत. सामान्य विज्ञानमध्ये मग तेच आहे, प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र वगैरे म्हणजे बायो, फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे यावर प्रश्न असतील, तर हा भाग लक्षात ठेवा. इकॉनॉमिक्समध्ये समग्र लक्षी अर्थशास्त्र, वृद्धी आणि विकास, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय भांडवल वगैरे या हा हे तुमचं काय असेल तर याच्याशी संबंधित सिलेबस जो आहे तो असणार आहे. ठीक आहे, तर चालू घडामोडी बघा, जागतिक तसेच महाराष्ट्रातील, भारतातील काही चालू चालू घडामोडी ज्या आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न याच्यावर विचारले जातील. बुद्धिमापन चाचणीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर जे काही आपले रिझनिंगवरचे प्रश्न आहेत आकलनाशी संबंधित सोपे असतात, जास्त काही अवघड वगैरे तो भाग नसतो. अंकगणिताच्या बाबतीत जर आपण बघितलं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी वगैरे हे तुम्हाला याच्यामध्ये सिलेबसमध्ये देण्यात आलेलं आहे. म्हणजे जास्त काही नाही, तुम्ही जे काही आजपर्यंत अभ्यास करत आलेला आहात त्यावरच आधारित ही परीक्षा आहे. त्यासाठी ज्यांच्या ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट वगैरे आहे अशांनी काय करायचं आहे, या परीक्षेचा फॉर्म नक्की भरायचा आहे. आपल्याकडे सुद्धा आपल्या ॲप्लिकेशनमध्ये याची जी काही बॅच जी आहे ते आपण सुरू केलेली आहे, लेखा व कोषागार या पदासाठीची बॅच जी आहे ते आपण सुरू केलेली आहे, तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता. आपला अभ्यास मित्र नावाचं ॲप्लिकेशन आहे ते इन्स्टॉल करा, त्यावर तुम्हाला ती बॅच अभ्यासायला मिळून जाईल. Thank you so much.